नमस्कार सर्वांना, राधे राधे. चला तर मग आज आपण बनवूया मस्त अशी हलकी फुलकी कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली. नमस्कार, मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर इडली बनवण्यासाठी इथे मी पाच वाट्या राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ छान असे स्वच्छ करून घ्यायचे. तर राशनच्या तांदूळाऐवजी तुम्ही जे इडलीचे तांदूळ भेटतात ते पण वापरू शकता. त्याच वाटीने इथे मी सव्वा वाटी इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. म्हणजे चार वाट्या तांदूळाला एक वाटी इतकी डाळ वापरून घ्यायची आहे. तांदूळ चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि डाळ फक्त दोनच पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. झाकण ठेवून घेऊया आणि डाळीमध्ये आपण इथे अर्धा चमचा इतके मेथीदाणे घालून घेणार आहोत. त्यावर सुद्धा झाकण ठेवून आता एक दहा ते बारा तास आपण आता हे भिजवून घेऊयात. बघू शकता तुम्ही एक दहा ते बारा तासानंतर जे मेथीदाणे आहेत आणि डाळ आहे छान भिजलेली आहे आणि मेथीदाणेसुद्धा मस्त टंब फुगलेले आहेत. तांदूळसुद्धा आपले मस्त असे मुरलेले आहेत. अगदी हाताने जरी कुस्करले तर कुस्करले जातील अशी. आता मिश्रण वा मिक्सरमधून काढण्याआधी इथे मी एक चार ते पाच चमचे पोहे जे आहेत ते एका पाण्याने धुवून घेतले आणि नंतर भरपूर पाणी घालून त्याला भिजवून घेणार आहे. तांदूळ आपण आधी सर्वात आधी मिश मिक्सरमधून काढून घेऊया. फक्त तांदूळ वाटताना आपल्याला जास्त जाडसर ठेवायचे नाही आहेत. मस्त असे एकदम छान रव्यासारखं असं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे इडलीसाठी. नंतर जे डाळ आणि मेथीदाणे आहेत ते सुद्धा आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत व्यवस्थित. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. डाळ वाटून घेताना दुसरं पाणी घालण्याऐवजी ज्या पाण्यामध्ये आपण डाळ भिजत घातली होती तेच पाणी आपण इथे वापरून घेतलेलं आहे. आता जे पोहे आहेत आपण भिजत घातलेले तुम्ही बघू शकता मस्त असे फुगलेले आहेत. आणि आता हे पोहेसुद्धा मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि मस्त असं याचं आपण वाटण तयार करून घेऊयात. आता डाळ, तांदूळ, मेथीदाणे, पोहे सर्व मिश्रण मस्त एकसारखं वाटून घेतलं. आता हे एक मिनिटभर आपण मस्त याला एकत्र एकजीव होईपर्यंत फेटून घेणार आहोत. एक चमचा यामध्ये मीठ घालून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊयात. छान असं हे एक मिनिटभर आपण मस्त मिश्रण फेटून घ्यायचं. म्हणजे काय होतं, सर्व जे आपण वेगवेगळे वाटलेले आहेत डाळ तांदूळ ते एकत्रित होतात. आता झाकण लावून घेऊया आणि मस्त असं हे रात्रभर मिश्रण आपण असंच ठेवून देणार आहोत. तर कुकरऐवजी तुम्ही स्टीलचा डब्बा पण वापरू शकता. छान असं मस्त हे जे आपलं मिश्रण आहे मस्त असं फर्मेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी दुपटीने इतकं फुगलेलं आहे. आता याचे आपण मस्त असे इडली, डोसे, अप्पे, उत्तप्पे, मसाला डोसा, कट डोसा, पनीर चीज डोसा, तुम्हाला हवं ते पदार्थ आपण बनवू शकतो. बघू शकता मस्त असं मिश्रणची जी एक हे आहे म्हणजे घट्ट पातळ तर आहे, याच पद्धतीने आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आता जेवढ्या इडल्या बनवायच्या आहेत तेवढं मिश्रण मी इथे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा सोडा घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता जे इडलीचे छोटे ट्रे आहेत त्याला पण आपण तेल लावून घेऊया. सर्व ट्रेला व्यवस्थित तेल लावायचं म्हणजे आपल्या इडल्या ज्या आहेत त्या खूप छान निघतात. आता तयार केलेलं बॅटर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सर्व ट्रेमध्ये व्यवस्थित बॅटर घालून घ्यायचं आहे आणि पाणी उकळलं की इडलीच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व इडलीचे जे ट्रे आहेत ते ठेवून घेणार आहोत. झाकण लावून घेऊया आणि मस्त असं एक दहा ते बारा मिनिट आपण हे स्टीम करून घेऊया. छान अशा इडल्या आपल्या वाफलून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी टंब अशा फुगलेल्या पण आहेत. थोडंसं थंड होऊ देऊया आणि नंतरच आपण ह्या काढून घेणार आहोत, म्हणजे इडली आपली मोडणार पण नाही. बघा तुम्ही एक नंबर अशी इडली तयार झालेली आहे, एकदम जाळीदार आणि आपण जे वाटलं होतं बॅटर ते पण खूप छान असं एकसारखं वाटलं गेलं होतं, अजिबात जाडसर वगैरे राहिलेलं नव्हतं, म्हणून सर्व इडल्या एकसारख्या अशा तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मस्त अशा गरमागरम इडल्या पावसाळ्यामध्ये खायला भेटल्यावर अजून काय पाहिजेत, त्या पण अशा मऊ लुसलुशीत. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. मस्त गरमागरम एन्जॉय करा.